अरे भानू, आता लग्नाचं तर कसं बसं बापा आपलं झालं तयार आता, पण मग कसं रे पुढे आता कामाधंद्याचं कसं काय करशील आता आपण? हा हो तर म्हटलं बापा तटी सगळ्याच्या देखत, पण करशील काय आता, तेच टेन्शन आलं मला तर.
काही कामाचं टेन्शन घेऊ नको, मी पाहतो काही ना काही काम. हा.
भानू, तुले बी पाहा लागेन काम आता आणि मलाही पाहा लागेन, असं दोघांनी मिळून काम केलं तर कसं आपलं पुढे चालेल संसार, नाही तर उपाशी राहा लागेन आपल्याला.
कामाचं काही टेन्शन घेऊ नको, तू कॉलेज चालू दे, तू आहेस हुशार. हा शिकली तर नोकरी पकडे लागली तर आपलाच काय पालट होईल. मी करतो इकडे काम. हा दळे पादळे काय असतील भेटतीन ते कामं करतो मी, तू काही टेन्शन घेऊ नको कामाचं. हा सर्व कामाचा लोड मी घेतो, फक्त तू शिक्षणावर लक्ष दे आता फक्त.
भानू, पण एकाच्या रोजदारीत कसं भागेल रे, महागाई किती आहे. हा म्हणून कसं मी म्हणून राहिली बा जरासं टामटूम मी बी काम पाहतो आणि तू कर बापा, जेवढं झालं तेवढं मी दोन्ही करतो ना, कॉलेज बी करतो आणि ते कामही करतो, पार्ट टाइम जॉब सारखं चालत नाही का मग तसं?
परी सांगितलं तेवढं करत जाईन तू, तू फक्त कॉलेज चालू दे, आपली MPSC UPSC निघली पाहिजे पुढे. तू कशी हुशार आहे, मी असंच तरी ढ होतो ना. हं मला काही फायदाच नव्हता. मी इकडे कामं करतो बापा उदळे पादळे, आणि तू बराबरी करतो मी, तू टेन्शन न घेऊ. हा त्या दिवशी खायला नसलं त्या दिवशी मला सोडून जातो बस बापा, तेवढी गाई देतो मी तुले, फक्त तू कॉलेज कर. हा आपल्याला कसं पुढे बी पा लागेल ना, काय ना काय.
अरे भानू, तू बी ऐक ना, महागाई लय आहे ना बापा, एकाच्या अशा भागते का एवढं? पुस्तकं किती महाग आहेत बापा, एक एक पुस्तक म्हटलं 500-500 600-600चा आहे. मग काय करशील तू, एवढं झेपवल्या जाईन का तुझ्याच्यानं खर्च, सांग ना तू मला. मग मी कसं पार्ट टाइम जॉब पाहतो एखाद्या मेडिकल फेडिकलवर किंवा मग MSCIT शिकून आहे असं करतो ना मग मी काहीतरी टामटो.
हे तुला माझ्यावर विश्वासच नाही, मी काही करू शकत नाही असं वाटते का तुले? हां मी करतो म्हटलं ना, इकडे उदळे पादळे काम करेन, बन्नी का खणीन मी तरी तुझी बराबरी करेन मी. हा पुस्तक हजार नाही लाखाचंही असलं तरी मी आणून देईन तुले, का टेन्शन घेऊन राहील? हां मी आहे ना समर्थ काम करायला.
अरे बापा भानू, विश्वास नाही असं नको म्हणू ना, मला लय विश्वास आहे तू यावर, पण कसं एवढा खर्च नाही झेपवल्या जात रे. मला असं वाटतं की तू कसं अर्ध वजन हलकं करा बापा, कसं आपण नाही केलं दोघांनी मिळून तर कसं चालते बा पुढे, असं म्हणणं आहे माया. भानू, मला लय विश्वास आहे तुझ्यावर, तू करशील म्हणून, पण कसं माया बी शिक्षणाचा काही ना काही फायदा झाला पाहिजे की नाही, म्हणून म्हणतो बा मी की मी बी दोन पैसे कमावतो आणि माया मायाच्यावर भागवतो बा, एवढं म्हणणं आहे माया. भानू कसं आहे माहिती आहे काय, आता हे क्लासेसच्या फी बी वाढल्या ना बापा, आता MPSCचे क्लास म्हटलं तर किती खर्च लागते, आता लायब्ररीची फी आहे, ट्युशनची फी आहे, कायची फी नाही बापा, तू सांग ना मला. तर मी कसं मायाच्यावर भागवतो आणि तू कसं पैसे जमा करणं काहीतरी.
बरं बापरे, तू म्हणशील तसं बस. हा त्या शब्दाच्या बाहेर नाही मी, तुझ्या मतानं तुला काय करायचं आहे ते कर. हा हा पण चांगलं कर. हा तुला अभ्यास कर, इकडे तिकडे काही लक्ष देऊ नको, कारण की आपल्याला काही ना काही करावंच लागेल बरं. हा तू नोकरीवर लागली तर आपलं भलं होईल, नाही तर मग काही खरं नाही, आपण रोडपती जाऊ मग. हा काम करू धाव धाव मेला ह्याला, असंच काम आहे आपलं मग.
तू काही टेन्शन नको घेऊ ना, मी एवढा अभ्यास करीन की काढीनच मी MPSC. तुला एवढी बी गॅरंटी देतो. हा, आपलं भविष्य काही असं रोडवर नाही जाणार काही, हे बी लिहून देतो तुला मी.
हो हो, हेच पाहिजे होतं मला. हा चाल मग, मी जातो आता कामाला, पाहतो काही काम भेटते का गावात.
हो भानू, हा जाय, पण जपून करत जाय बाबा काम, ते उदळ पादळ कामं काही खरे नसतात बरं. जाय मग आता.
हो ना, तू काही टेन्शन नको घेऊ. बाप्पू तुम्ही साऱ्या गावाचं जमून देता ना, महामध्ये जमवता तुम्ही लगन. बाप्पू मा लगन द्या जमून तुम्ही. बाप्पू मा लगन झालं पाहिजे हो. हं? साऱ्या गावाचा ठेका तुम्ही घेतला आणि मला तसाच ठेवून राहिले तुम्ही वनवासासारखा. मा लगन कधी देता करून? तर कसं काम करत जाय ना, काम करायला तर रोग येते, लग्न करून द्या. हं? त्या बायकोला का मी खाऊ घालू? हं? तूच तर रोई, मी एकटा तुला मागून राहिलो. हं? आईचं खातले काय बकऱ्या घेतल्या त्या चारा येणार ब मसाला ते पाणी पाहिजे येणार ब चारा कुठं नाही करत नाही. पण लगन द्या बाप्पू करून, लगन द्या बाप्पू करून, कुठून देव रे लगन करून? बाप्पू तुम्ही आमच्या बोलता मला लग्न करून दिलं नाही तुम्हाला म्हणून म्हणता तुम्ही. काय कमी आहे आपल्याला? हा? काय कमी आहे? हा? मा अक्कल सांगेन मग मी. हा मग मा अक्कल सांगेन मी, मा लग्न करून द्या तुम्ही. त्याला सांग की फक्ताला सांग, जाय तिकडे डोकसू नको. उठला सुटला सकाळ झाली की भन भन लावते माग. काय रे भन भन तू ऐकू येते नाही? अक्काला सांगते मुकड्या बकऱ्या घेऊन जा, काम सांगितलं की मागं पुढं करते, लगन लगन करते नुसता. मी नाही त्या बकऱ्यान बकरा त्यांना चिंता जरा काय घेतल्या बकऱ्या, काय पाहिजे बकरे? तुम्हाला का करोडपती होणार आहे का? जे ते उरा पटावर घेता. काय बी घेत आहे, घेणं घेणं म्हैस घेणं बकरी घेणं, काय काय घेता विचार करा ना जरासा. माझ्या झमकून लगन. हा तू दोन पैसे कमवून आण, मग देतो ते झमकून लगन. हा रुपया कमायची अक्कल नाही आणि लगन द्या करून. शांताराम भाऊ तर भानुदास, शांताराम भाऊ काय काम घे मशीन तर सांगा राजा. हा येतो मी कामाला लागलंस तर. काम मशीन तर द्या बा, काही काम आहे गड्या आपल्याजवळ, पण तुझ्या लायकीचं नाही ना, तू नाही करू शकत ना ते. तर भाऊ मी कोणतेही काम करतो, कोणतेही सांगा मला. हा लायकीचं असं नसं. हा आता कामाच्या पुढे काय लायकी आहे? काम करायला काय लाज आहे? शांताराम भाऊ कोणतेही काम करतो मी, सांगा तुम्ही फक्त. अंगावर पडले की बरोबर समजते, नाही तर बापा याला सांगायला एवढं की हा मला हे सांगून राहिले का, हे काम करायला का मी कॉलेज कुमारा बापा रे. हे ना आता हेच की ओरा पटार. अंगावर पडलं तर कसं सोसून राहिलं. भानुदास कसा आहे मसाला झारला आपले. हा दुसरं काम तर काही नाही बा, आता कुटार मोटार तर मी दुसऱ्याला द्यायला बायाले, ते सांगितलं असतं तुले तर. पण आता मसाला जा बा मग चालते ना आपल्याला मसाला चारा तर काय करावं लागते, मागे मागे फिरणं आहे की नाही. हा चालतो मी मसाला, काही वांधा नाही. बेजाने व्हायला पाहिजे ना, कसं आहे तर मसाला चारायला तर न्यास लागतात, मग तिकून आले की पाणी पाजणं, चारा कुटार करणं, ते शेण पडेल असलं ते शेण फेका लागते दोन चार डोबले. हां कसं एवढं तुझ्या झालं पाहिजे ना मग, नाही तर मग वक्ताला म्हणशील शांताराम भाऊ मी नाही करत, फक्त मी मसाला चारायचाच कॉन्ट्रॅक्ट घेतला आता, मग अशी गडबड नाही झाली पाहिजे बा वक्ता. शांताराम भाऊ काही वांदा नाही ना, करतो मी, सारच करतो. हा फक्त आपल्याला काय काम पाहिजे, दुसरं काहीच नाही. हा कामान कामान मरते करायला. बरं मग काही वांदा नाही, जाय भय सोड आपला मसाला घेऊन जा चारायला. हा काही वांदा नाही. शांताराम भाऊ नेतो नेतो नेतो.
अरे हेबाड तुत्र्या कॉलेज कुमार आहे तो, तू तर लेका दहावी शिकला नाही आहे ना, मसाला चारायला चालला तो पोरगा. अरे उरा पोटार घेऊन राहिला आता. हा तूच लेका बघतो नुसतं बाजी जोऱ्या तोड गगने ती रोज आपल्या बकऱ्याचा तू लगन देतो करून.
हं?
हे जरा बकऱ्या पकड्या तुम्हाला जाणार हा आपल्याला काय कमी आहे का? अन्य बाबा याच्या पुढे हात जोडले रे बाबा, याच्या अन्य लागेल पुढं. पण शांताराम भाऊन काही गोतला राजा भाने कशातच काही ठेवला नाही, ना इस्टेटमध्ये ना घरादारात ना कशात ना कशात. मग त्याच्या बापाने हात वर गेले बा.
हे समजलं पाहिजे ना प्रेम कसं आहे तर घेऊ द्या ना त्याला हिसके, मग समजेन ना त्याला कसं आहे तर नानी स्वप्न झाली की आयतं खाणं हं आणि काम करणं हे समजलं पाहिजे ना माणसाने.
त्याला मौन जे केलं ना ते बरोबरच केलं. काल जर आम्ही पळत नाही जातो तर पोरीच्या मायबापानं आत्महत्या केली असती, जीव दिला असता बाबू. काय सांगतो तू हा? म्हणून तर शांताराम भाऊन झटपट मीटिंग ठरवली आणि हे मेळ लावून दिला यायचा. आता का त्या पोरीच्या मायबाप मेल्यावर केलं असतं हे. माझा काय खरा गळा हवा आहे हा, कधी निघून जाईल फुसकणी तर माहिती पडणार नाही. पण कसं आहे भाऊ आता प्रेम झाला आता त्याला काही समजत नाही, माझ्याला आंधळा तुम्हाला प्रेमात.
ते आता ते साऱ्या गोष्टीत राजी आहे तर काही हरकत नाही ना. प्रेम केलं पाहिजे माणसानं, असा आपला विरोध नाही प्रेमाले हां, पण ती टिकली पाहिजे. हां आता कसं काम करतील धामं करतील मग ता समजीन त्याले प्रेम काय असते तर.
नाही ना त्याने अति कीर्ती ना कोपरे कापरे जास्त थांबलत ना ते. आता बरोबर गेम बसला त्याचा. आता दोघांचे रिकाम पण होत नाही, कारण की दोघांच्या मायबापान हात वर करेलात काही द्यायला तयार नाहीत ते. याला काम केल्याशिवाय गत्यंतर नाही आता. अरे भाने येऊन राहिला गळा पाटील.
येऊ दे ना, येऊ दे ना, येऊ दे, येऊ दे.
पाटील काय काम होतं तुमच्या बरोबर?
अरे बा मीटिंग होऊन पहिला दिवस आहे ना रे बा, आलोय का उसनवारीवर का? हा
हो बापा उसनवारी गिसनवारी नाही, हा पैसे गिसे नाही पाहिजेत बापा. हा काम आहे का बा तुमच्याकडे काही अशी वावरातलं तर सांगा, मी येतो बा कामाले. कामासाठी आलो मी.
आपल्याला काम तर आहे गड्या, पण तू नाही करू शकत ना ते. हा तू कसं कॉलेज कुमार, हा तुले कसं बा कसं काम करायची सवय नाही, कसं काम केलं पाहिजे तू, नाही तर मग काय कशी बा कामाची सवय नाही, कसं कुटार वायाचं काम बाबा, मग म्हणजे मांग खालून राहिलो बा अर्धवर सोडून द्यायची ना चालला जाशील. हा
करतो ना पाटील मी, टेन्शन ना घेऊ. हा पाहतो आपण कुठं. हा हा काही वांदा नाही, फक्त मग संध्याकाळी. हा सकाळी नाही, सकाळी मला मसाला करायला लागते, संध्याकाळी मग तुमचं कुठार वायत देईन मी. हा बैल गाड्या वगैरे तुम्ही रेडी ठेवत जा. हा गोना गिना टाकून मी लागलं ते घेऊन ते जात जाईन आणि भरून आणत जाईन.
बरोबर काय वांदा नाही ये ना तू संध्याकाळी.
हा पाटील येतो मग संध्याकाळी. चला बा मसाला नाही तुम्ही. नाही बांधा थांबणार अरे बा, मी नाही थांबत बा, मागे रिकाम पण नाही बा.
हं?
बापानं काही काम सांगितलं की मी नाही करत म्हणे, मला कॉलेज आहे. आता गेलं दाबून, आता तर कोणतंही काम करायला तयार आहे. असं आहे पाटील, अंगावर पडलं की बरोबर नानी सपना देते. आता मसाला धारायला जाते, कुठं भरायला जाते. हे जर बापानं म्हटलं असतं तर जरा अटची काळी तटी नसती केली. करू असेल तर करा, मला काय सांगून राहिले, हे शब्द निघलेच ते या तोंडातून. बुड्याचं होतं आयतं होतं खायला भेटे त्याले. आता कसं अंगार पडलं ना, आता करावंच लागते. बुड्यानं हात वर करेलात ना, आता करीन काय? तुझा पोरे नाही का गोटे खाईत? त्या पोरीले तर वागवणं का आता.
जमलं ते आता घेऊ दे आली हिसके.
पाटील आपली कामं राहिले कुठे या भाण्या विचार करता.
पोचा.
ह्या लोक कळाले का या एका ठिकाणी करत असते. परेशान करतात बाया मसाला.
काय भानुदा काय दिवस आले गळा, हे मसाला दारा लागून राहिला गळा. थोडा राजासारखा माणूस राहणारा तू, शाही जीवन होतं लेका तू या. अरे मसाला दारून राहिला हो तू या शांत्याचे.
तुला भाऊ काळानुसार बदल लागते बा. आली अंगार तर घेतली शिंगार, आता काय करसा? काय काम करायची गरज आहे बे? बुड्याचं बम नोटा आदल्या का? हा एवढी मोठी प्रॉपर्टी कोणाला देणार आहे बुडा? हा जरा हातपाय उपटले असते घरी जाऊन तुझ्या बुड्याजवळ कान कोरले असते, त्या बुडे घेतल्या का सारखं झालं असतं ते. काय या मसाला पसारा जावं लागत होतं. हा त्या शांत कुठे ऐकून राहिला तू? काय बा पुन्हा जबान जे सच्चे आपण न मारला तोंड, असं तोंड मारल्या मागून आपण काही शब्द मागे नसतो घेत. हा असं आपण ना त्या पोरीशी लग्न करायला ठरवलं ना मग तर काम तर करावंच लागेल बा. आपण नाही सांगत नाही बुड्याच्या इस्टेटमध्ये आपला काही हिस्सा नाही, बुडा कोणाला देतो आपल्याला काही घेणं देणं नाही.
पुरतं असते गळ्या ते म्हण्याच्या गोष्टी असतात त्या, पण कसं तू बुड्याला अक्का धोडू आता. हा बुड्याची अर्धी इस्टेट तुझ्या ताब्यात घे. असं तू आता कसं अलग राहून राहिला ना, हा कोर्टाने भेटते ना रे. हा मागे पुढे बघून पाहून राहिला. माय बापाची इस्टेट पोराचीच असते ना. हा बुडा कुठे खर्च करणार एवढी, तर त्या बुड्याचा ऐश करीन तिकडे बिअर बारमध्ये जात दे, आणि तुला काही इकडे मसाला जाणता केस बुड्यावर. हा बुड्या नाही तरी देऊन नाही राहिला आणि तुला काही हा लय मारलं शिन तोंड. हा केस टाक बुड्या, काही कसा देत नाही बुड्याचा पा.
अरे भाऊ राजा तुम्ही मागे मला असंच पाणी आणून दिलं तर आणि मला पिटाळलं, तुम्ही पोहून राहिलं होतं. तो गेम उलटा पडला आणि त्याला मला मार खायला लागला. काय घेणं देणं आता काय धड्या गांडी बिबा घाल नका, आम्ही काम करून राहिलो ना. मुकड्यात तुमच्या रस्त्यानं तुम्ही चालले जा, मा मला काम करू द्या.
गेम नाही उलटा पडत ना रे. हा तू काय फिकीर करून राहिला, वकिलाचे पैसे मी भरतो. हा टाक बुड्यावर केस. कसा इस्टेटमध्ये हिसा नाही देत बुड्या तू आता पाय ना, झिरो नव्हत्या बुड्याची.
अरे भाऊ लवकर निघा आडून फटकनी. हा निघा लवकर उठून. आमच्या दोघं बापले काही भांडणं देता का लावून? हं? अरे मग हे टेंबो पाहिलं हाती काय आहे तर. हा ह्या मशीन रट्टा मारायच्या आधी तुम्हालाच मारीन मी आता. हा निघा लवकर उठून. हा सटकन निघले पाहिजे तुम्ही. हा भेजा खाऊ नका, गरम करू नका आधी.
थांगा लोकायला ऐकत नाहीत लोक. हा दाय बे मर मसाला जाऊ जाऊच मरले का तू आता.
अरे शिवल्याला काही धंदाच नाही. हं सुद्धा माणूस काम करायला त्याच्यात बोटं घालते, बिबा भरायचे कामच करते हा नुसतं. हा येतील वाहनाचा थांबतो त्या बायकोले सांगतो हे काही दोन तुझ्या जर गेम नाही बसवला तर मग म्हणतो तू थांबतो. तू जर 100 बँड पिवळी नाही गेले तर मग हाय भाण्याने थांबतो त्या गेम बसवतो आता. शिवल्या सांगे तर मी ऐकलो पण मी काही बिनबुडाचा जमेल नाही ना. थांबतो शिवल्या त्या गेम बसवतोच मी आता. मित्र लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा बरं चॅनलला. आपला मसाला जाशील कोकडे हंडी हंडी हंडी.
तगड्या भाण्याचा काही कामाला लागला गड्या, काही बुरा पोटावर घेऊन लागला काम. पाय ना पाय ना, साऱ्या पिंडी कशी उचलून लागला गडी.
नाही भाऊ, प्रेमात तर उरा पोटा घ्यायला लागेल ना. आता का बोटे खाई हं? काम तर करावंच लागणार आहे ना.
जर काम बापान सांगितलं असतं तर जरासं गटची काडी तटी नसती केली. हां, मी नाही करत म्हटलं असतं. पाय ना आता कसं अंगावर पडलं तर पाय ना कसा हिसकी घेऊन राहिला. पाय कशा पेंड्या व्हायते तर.
असते ते हं. अंगावर पडलं की बरोबर समजते माणसाले, दाबून घेतले आहे मग.
येऊ दे गड्या इकडे, मजा घेत त्याची आता. थांब हा, आता घे ना घे ना दाबून आता कसे घ्या लागून राहिली हिसकी. हा, हा, हा. चांगला बुटेत घाम चालला ये आता.
अरे काका, तुम्ही मजा घेता रे माई. झोपूट पोहून राहिला वाटते आता. हं? कसं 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 काम करायला लागून राहिला आहे हं? आता तर काहीच दुखत नाही वाटते, हात नाही पाय नाही काहीच नाही. आता मग वाटची काडी वाटी ना करू आपण. हं? बुड्यानं काही काम सांगितलं की मागं पुढं मी नाही करत. हं? घे ना आता हिसके. अरे काका, ते पुढं पण आता तो आता गेले ते दिवस, आता काम तर करावंच लागणार आहे बाबा पोटा पाण्यासाठी.
तू पहिल्यापासूनच चांगलं राहा माणसानं. हा, पहिले हवाशी करा आणि मग काम करा, याच्यात काही अर्थ नसते बरं बाबू. हा, पण तुला समजलं म्हणा लवकर. हा, कडक तरी कपडे घाला, बूट घाला बाबा, शायनिंग राहा, कामधंदे काही करू नये. मी असं होते मग. हा.
बा काका, आलं ते मला लक्षात, आता जाऊ दे, आता ते झालं ते झालं बा. हं? आता कामं तर करावंच लागते ना आपल्याला. बाबू, कामं धामं करा बापा आणि गुन्ह्या गोविंदाना नांदा चांगला टापटीप करा बापा. त्या पोरीले काही ना काही काम सांगत जाय. हा.
ते आनंद आहे बापा माझं ह्याचं नसलं की झालं. ह, तुम्ही दोघे जण गुन्ह्या गोविंदाना आनंदात राहिले की आम्हाला सुख आहे रे बाबा पायात. हो.
काका, तुम्ही काही टेन्शन ना घेऊ, आनंदातच राहू आम्ही. हा, मला आमचं काहीच ऐकू येणार नाही, कानकून काहीच नाही. हा, भांडण नाही, टंटा नाही, काहीच नाही. हा.
ते बाबू हेच पाहिजे आम्हाला बापा. चाल बापा, कर बाबा काम कर. हा, आम्ही काय बापा.
काका, ये तुम्ही.
पण गड्या दत्ता बरोबर सुधारलो बा. हा, बोल्यातही फरक पडला, वाग्यातही फरक पडला, हा साऱ्या गोष्टीत पण.
रामना बरोबर आहे, शपटार बाय दिला ना रे, म्हणून सुधारला. नाही तर मग बापाच्या भरोशा आहे असता ना तर काही वय वयच केलं असतं त्यानं. शांतारामनं बरोबर गेम बसवला.
जाऊ दे बापा, कामा धामाला लागला ना याच्यात जर आनंद आहे. हा, दोघं जण गुन्ह्या गोविंदांना आणले की झालं बापा. हा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
हो, चाल बसा.